तर व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगलेच असणार. तर मित्रांनो, मी आलेलो आहे फायनली मामाच्या गावाला आणि असली थंडी वाजते ना इथं, मला तर वाटते ही थंडी काही नऊ साडेनऊपर्यंत काही थांबणार नाही. पण काय पण म्हणा, गावाकडचं वातावरण म्हणजे एक नंबर वातावरण असते. सकाळची वेळ म्हणजे एकच नंबर. गावाशिवाय दुसरं शहरच नाही, मोकळं ऑक्सिजन. तर मित्रांनो, मला जायचं होतं साखरपुड्याला, त्यामुळं आवरायची गाय होती, त्यामुळं कपडे बिपडे घालून मी तयार झाल्यानंतर आपला अर्धा उरलेला ब्लॉग आपण कंटिन्यू करू. मित्रांनो, मी डायरेक्ट जातानाच आपला ब्लॉग कंटिन्यू करणार होतो, पण मामाच्या दुकानात आलतो खताच्या, त्यामुळं म्हणलं तुम्हाला दुकान दाखवा, त्यामुळे आपला ब्लॉग आता इथूनच कंटिन्यू करतोय मी. तर मित्रांनो, हे आहे मामाचं खताचं गोडाऊन. मामाच्या दुकानातलं काम झालंय, आता आम्ही जाणार घरी, मस्त कपडे बिपडे घालून टकाटकमध्ये आवरणार. त्यानंतर आपला पुढचा ब्लॉग नक्कीच घेऊ. आमच्या सगळ्यांचं आवरून झालंय, आता फक्त आम्ही गाडीची वाट बघतोय. मित्रांनो, साडे अकराचा साखरपुडा आहे आणि साडे दहा तर इथंच वाजलेत. ड्रायव्हर काका म्हणले होते मला एक कॉल करा, मी एका कॉलमध्ये येतो. पण आता जायचं आहे कराडमध्ये, तिथं पोचायला किती टाईम लागतोय हे तर मी पण नाही सांगू शकत. मला कंपनी द्यायला माझ्यासोबत माझा मामे भाऊ म्हणजे समरजित आणि दुसरा मामे भाऊ म्हणजे समित. सध्या त्याला फोटो काढायला थांबवलेलं होतं मम्मीने. मामा गाडीसाठीच थांबलेला आहे वाट बघत. मामाने मस्त कॉटन किंगचा पांढरा खाकीत शर्ट घातलेला आहे. मामे भावांना घेऊन आता मी निघालेलो आहे गाडीला बसायला. आता तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत नसेल कारण इथं वारं खूप सुटलेलं आहे, माईकमध्ये ते जरा खरखर खरखर होत असेल, पण थोडा स्पीकर आडून बघितला तर माझा आवाज तुमच्यापर्यंत क्लिअरमध्ये पोचेल. या समोरच्या तबेरा कारमधून आपण जाणार आहे. तर आता मी निघालो आहे गाडीत बसण्यासाठी. गाडीत मोठी स्पेस आहे. तर आम्ही बसतोय ड्रायव्हर शेजारीच फ्रंट सीटला. मित्रांनो, आता पाच मिनिटात आपण कार्यालयात पोहोचणार आहे. तर मित्रांनो, हा आहे साखरपुड्याचा हॉल. खूप मोठी अशी व्यवस्था इथं केलेली आहे आणि इथं नवरा नवरीचं आगमन झालेलं आहे. आता त्यांची तिथं ओवाळून वगैरे घेतात ते त्यांना. तर मित्रांनो, मी आलेलो आहे जरा पुढं बसाय, कारण पुढं बसल्यावर चांगला असा व्ह्यू येत होता. डेकोरेशन तर एकच नंबर गेलेलं आहे.
ठिकाणी यादी वाचून दाखवत आहे. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न, श्री सांजूबाई प्रसन्न, श्री चौंडेश्वरी प्रसन्न, श्री गजानन प्रसन्न. यादी लग्न ठरावाचे.
तर मित्रांनो, त्यानंतर आला इथं फॅन्टा पिण्यासाठी दिलेला आहे. मस्त कोल्ड्रिंक आहे. ही कोल्ड्रिंक आम्ही तिघांनी पण एन्जॉय केली. पिल्यानंतर जिभेला खूप चरचर होते. थोडी स्ट्रॉंग कोल्ड्रिंक आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो, आम्हाला इथं बसून लय बोर त्यामुळे आम्ही जरा मागं जाऊन येतो.
शिवारामे शालिवाहन एकोणीसशे सत्तेचाळीस दोघांनी पण पाठीमागायचं मामा.
आणि मित्रांनो, इथं जो बसलाय तो आहे मावशीचा मुलगा, म्हणजेच माझा मावस भाऊ.
आत्मनः अगमुक्त
मामा मस्त असं स्टेजवर जाऊन टोपी बिपी घालून पाटावर बसलेला आहे. बहुतेक त्याचा काहीतरी. एका ठिकाणी बसून मित्रांनो लय बोर होते, त्यामुळे आम्ही थोडं फिरायचा विचार केलाय. आणि मस्त इथं झाडे बिडे लावलेली आहेत, खूप मस्त वाटते मित्रांनो. तिथं नवरे नवरी स्टेजवर आहेत एंगेजमेंटसाठी ना, आम्ही आलो आहे इथं मस्त फोटो काढायसाठी, कारण इकडं मागचं बॅकग्राऊंड वगैरे खूप मस्त आहे, त्यामुळे इथंच फोटो काढायला आलेलो आहे. मस्त फोटो बिटो काढून झालेत, आता गपचूप आपला आत जाऊन बसणार, जेवायच्या टायमिंगला डायरेक्ट जाऊन जेवणार.
मातर्माहिर मधुरमनेसे मधुजनेसे मधुबक्षामी वदवदिष्या.
मित्रांनो, आपण ज्या कार्यासाठी आलेलो होतो ते कार्य सध्या संपन्न होत आहे. मित्रांनो, आता साखरपुडा वगैरे झालेला आहे, आता फक्त फोटो सेशन चालू आहे. आणि तुम्ही माझ्या मागं गर्दी बघूच शकता, ही गर्दी स्पेशल फक्त जेवणासाठी झालेली आहे, त्यामुळे जेवायला तर मी काही लगेच जाणार नाही, जरा वेळानेच जाईल. ही गर्दी थोडी कमी होऊन द्यावी. तर मित्रांनो, जेवण जरा जास्तच फुल झालेलं आहे, आता पंधरा वीस मिनटं बसणार आहे आणि निघणार आहे. अख्खा हाल मोकळा झाल्यानंतर आम्ही निघालो घरी आणि हे सगळे आपले नातेवाईक. मित्रांनो, आपण पहिल्याप्रमाणेच ड्रायव्हरच्या शेजारी म्हणजे फ्रंट सीटला बसतोय. सगळ्यांना बाय करून आता मित्रांनो आम्ही निघालोय घरी. गाडी लय तापलेली आहे, लय गरम होतंय. मित्रांनो, इथून पुढं मला चालत जायला लागणार आहे, कारण गाडी तर परत निघालेली आहे. गाडी परत जायचं कारण म्हणजे रस्त्याचं काम चालू होतं पुढं, त्यामुळं आमची गाडी काय पुढं जाणार नाही. मित्रांनो, चालत जायला लय दम लागते. समित गेलाय गाडी आणायला, पण आता त्याला यायला सुद्धा किती वेळ लागतोय काय माहिती. तर मित्रांनो, समित आलाय मला गाडी घेऊन नेण्यासाठी. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे घरी. तर मित्रांनो, भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी टाटा बाय बाय.